हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. इयत्ता 5वी नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षामधील बुद्धिमत्तेमधील अत्यंत महत्त्वाचा घटक दुमडून कापलेल्या कागदाची घडी उलगडणे या भागावरील आपण प्रश्न पाहत आहोत. या भागामध्ये कागदाच्या घड्या घातलेल्या असतात आणि घड्या घालत असताना तो पंच केलेला असतो, म्हणजे कागद कापलेला असतो आणि त्या घड्या उघडायच्या आहेत आणि घड्या उघडल्यानंतर तो कागद कसा दिसेल हे आपल्याला शोधायचं असतं. हा संपूर्ण प्रश्न आरशातील प्रतिबिंब आणि पाण्यातील प्रतिबिंब याच्याशी निगडीत असतो. ज्या विद्यार्थ्याला आरशातील प्रतिबिंब आणि पाण्यातील प्रतिबिंब अतिशय छान समजलेलं आहे त्याला हे खूप चांगल्या पद्धतीनं सोडवता येतं. पाहू आपण पहिला प्रश्न पहा. यामध्ये उजवीकडून घडी केलेली आहे, नंतर तिथं कापलेलं आहे, म्हणजे भाग पंच केलेला आहे, म्हणजे कापून टाकलेला आहे. नंतर पुन्हा खालून वर घडी घातलेली आहे, घातल्यानंतर तिरकं कापलेलं आहे. आता ही घडी उलगडत जाऊया आपण. पहा, पहिल्यांदा ही घडी उलगडली तर या ठिकाणी आपल्याला येणारे आकार हा गडी आपण उलगडताना आपण पहिल्यांदा खाली उघडणार आहे, कारण घडी वरनं आहे ती वरनं खाली घडी उघडणार आहे. खाली घडी या ठिकाणी या पद्धतीनं उलगडली जाईल. आता ही उलगडल्यानंतर आपल्याला ही 2 नंबरमधला जे कटिंग आहे हे दिसणार आहे, हे दिसणार आहे. आणि हे कटिंग दिसल्यानंतर पुन्हा याचा आपण आरशातील प्रतिबिंब करणार आहोत. मग याचा आरशातील प्रतिबिंब कशा पद्धतीने येईल? याचा आरशातील प्रतिबिंब या पद्धतीने येईल आणि या बाजूचं आहे ते या ठिकाणी दिसेल या पद्धतीनं. आता या पद्धतीनं पहा बरं कोणत्या पर्यायामध्ये आहे. या पद्धतीनं पाहिलं तर पर्याय क्रमांक 1 मध्ये येणार आहे. आता या ठिकाणी एक की वरचे हा या भागाचं खाली पाण्यातील प्रतिबिंब येणार नाही, कारण हे कटिंग केल्यानंतर खालनं वर घडी घातलेली आहे, त्यामुळे वरच्याचं खाली येणार नाही. वरचा भाग कापला आणि मग खालची घडी वर घेतलेली आहे. म्हणजे या पद्धतीनं आपल्याला पाहिलं पाहिजे. आता हाच प्रश्न आपण डोळ्याने सोडवणार आहोत. आता डोळ्याने सोडवताना पहा, डोळ्याने सोडवताना असताना काय करायचं, तर हा तिरका भाग आहे, तो हा तिरका भाग, याच्यावरनं पर्याय कट करा.
पर्याय क्रमांक 2 कट होईल. आता पर्याय क्रमांक 3 आणि 4 मध्ये पहा किती खोलपर्यंत हे कटिंग होतं. हे जे कटिंग होतं हे किती खोलपर्यंत होतं, तर ते बऱ्याच खोलपर्यंत होतं, म्हणजे अगदी मध्यापर्यंत होतं, म्हणजे मध्यापर्यंत कटिंग जाणार आहे. 3 मधलं आणि 4 मधलं वरच्यावर कटिंग आहे, त्यामुळे 3 आणि 4 कट होणार आहे. उत्तर पर्याय क्रमांक 1 येणार आहे. केवळ त्या कटिंगवरून आपण पाहिलं किंवा बाजूचं पाहिलं तर याचं खाली येणार नाही आहे, कारण खालनं वर घेतल्यानंतर कटिंग केलेलं नाही, फक्त घडी घातली पहिली आणि मग नंतर घडी उघडली तर ही या ठिकाणी येणार आहे. म्हणजे या पद्धतीनं या दोन्ही बाजूला येणार आहे. याच्यावरनं पर्याय कट केला तर पर्याय क्रमांक 1 येणार आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा, तुम्हाला स्क्रीनवर दिसतो आहे. पुढील प्रश्न सोडवा. पहा पुढील प्रश्न. पुढील प्रश्नामध्ये खालून वर घडी घातलेली आहे, नंतर डाव्या बाजूने उजवीकडे घडी घातलेली आहे आणि नंतर त्या ठिकाणी कटिंग केलेलं आहे, पंच केलेला आहे. आता हा आकार पहा, हा जो दिलेला आकार आहे तो कोणत्या आकृतीमध्ये आकार आहे आणि कोणत्या आकृतीमध्ये आकार नाही. आता हा जर आकार पाहिला तर या पद्धतीचा जो आकार आहे तो आकार या ठिकाणी जो गोल होणार आहे हा गोल ज्या साईजचा पाहिजे त्या साईजचा पर्याय क्रमांक 1 मध्ये नाही, पर्याय क्रमांक 1 कट होईल. आता पर्याय क्रमांक 2 मध्ये आपल्याला तुम्ही मला सांगा की आतमध्ये कटिंग केलेलंच नाहीये काय, म्हणजे असा भाग आहे, मग आतमधलं कटिंग दिसणार आहे का? नाही दिसणार ना, फक्त आपल्याला एवढं दिसतंय, म्हणजे एवढ्याच भागाचं येणार आहे, आतल्या भागात कटिंग होणार नाहीये, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 कट होईल. पर्याय क्रमांक 3 मध्ये देखील आतला भाग कटिंग केलेला दाखवलेला आहे, त्यामुळे तो कट होईल. उत्तर पर्याय क्रमांक 4 येणार आहे. पहा या ठिकाणी प्रश्नात मूळ पहा बारकाईनं की या ठिकाणी पहा, या ठिकाणी आतमध्ये असं कटिंग केलेलं जर असतं, असं कटिंग केलेलं असतं तर पर्याय क्रमांक 2, 3 मध्ये किंवा 4, 1 मध्ये आपण विचार केला असता. आतमध्ये कटिंगच केलेलं नाहीये तर त्यामुळे आतमध्ये बघायची काही गरज नाही. केवळ आपण एवढा भाग पूर्ण केला, एवढा भाग पूर्ण केला, याचं काढलं आरशातलं आणि याचं काढलं पाण्यातलं, म्हणजे हा गोल पूर्ण होणार आहे आणि बाजूच्या पाकळ्या येणार आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 येणार आहे. या पद्धतीने आपण प्रश्न सोडवत चला. आपल्याला आकृती पूर्ण काढून सोडवायचं नाही, आपल्याला हे डोळ्यांनी आपल्या लक्षात आल्या पाहिजे. याच्यासाठी आरशातलं प्रतिबिंब आणि पाण्यातलं प्रतिबिंब याचा सराव खूप पाहिजे आणि तो स्ट्रोकनी काढायचा, संपूर्ण आकृती कधी काढायची नाही. पहा उजवीकडून डावीकडे घडी घातली आणि वर कटिंग केलेलं आहे, म्हणजे ही जेव्हा घडी उलगडली जाईल आणि नंतर पहा खालून वर घडी कापलेला आहे, घडी घातलेली आहे आणि कापलेलं आहे. आता पहिल्यांदा वरनं खाली घडी उघडेल, वरनं घडी उघडल्याबरोबर या त्रिकोणाचं खाली तुम्हाला पाण्यातलं प्रतिबिंब दिसणार आहे.
पाण्यातलं प्रतिबिंब दिसायला म्हणजे संपूर्ण कागद उघडला की वरचा भाग दिसायला लागणार आहे. आता या आकृतीचं फक्त उघडली, उजवीकडे उघडली तर यासारखा अजून एक त्रिकोण होणार आहे. याच्यावरनं पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 2 कट होणार आहे. आता राहिला पर्याय क्रमांक 3 आणि पर्याय क्रमांक 3 4. आता याच्यामध्ये 2 व्ही आहेत, 2 व्ही आहेत म्हणजे इथे काय होणार आहे, इथे 2 व्ही येतील आणि पुढे 2 व्ही येतील म्हणजे 4 व्ही पाहिजेत. मग कोणत्या आकृतीमध्ये आहेत पहा बरं, 4 व्ही पर्याय क्रमांक 3 मध्ये पण आहेत आणि 4 मध्ये पण आहे. पण वरचा जो व्ही आहे तो आकार खालनं घडी घालण्यापूर्वी कापलेला आहे, त्यामुळे वरच्या व्हीचं खाली पाण्यामध्ये प्रतिबिंब येणार नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 कट होणार आहे आणि उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 3. म्हणजे या पद्धतीनं जर आपण समजून घेतलं, आपल्या डोळ्यांनी या गोष्टी करायला लागलो तर आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने या गोष्टी समजायला लागतात आणि आपल्याला ते गणितं सोडवता येतात, ते प्रश्न सोडवता येतात आणि हे आपल्याला आलं पाहिजे. चला पुढील प्रश्नाकडे पहा. उजवीकडून डावीकडे घडी घातली, खालून वर घडी घातली आणि नंतर त्या ठिकाणी अर्ध वाट्या कटिंग केलेल्या आहेत. आता हे डोळ्याने पहा कसं सोडवायचं. या वाट्या किती आहेत वरती? 2 आहेत, म्हणजे या बाजूला किती येणार आहेत? 2 वाट्या येणार आहेत. म्हणजे 2 आणि 2 किती वाट्यावर होणार आहे? 4 वाट्या. मग 4 वाट्यावरनं पर्याय कट करा. पहिल्या आकृतीमध्ये इथे किती वाट्या दिलेत? 3च वाट्या दिलेत. आपल्याला किती झाल्या पाहिजेत? 4 वाट्या. वरती दुसऱ्या पर्यायामध्ये वरती वाट्याच नाही आहेत म्हणून हा पर्याय कट होईल. आता पर्याय 2 आणि 3 आणि 4 मध्ये वरती वाट्या 4 आहेत. आता त्याचबरोबर डाव्या बाजूला पण वाट्या आहेत. आता डाव्या बाजूला किती वाट्या आहेत हो? डाव्या बाजूला 2 वाट्या आहेत. डाव्या बाजूला 2 वाट्या दिलेल्या आहेत आणि म्हणजे याचं खाली उघडलं तर इथे 2 वाट्या होणार आहेत. मग या बाजूला पण वाट्या हव्या आहेत. पर्याय 3 मध्ये या बाजूला प्लेन दिलेलं आहे, जे वाट्या नाही आहेत, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 4 येणार आहे. पहा व्यवस्थित समजतंय का? काय अडचण येते का? मला कमेंट्समध्ये टाकत चला. तुमच्या कमेंट्स मला माझ्या मधील इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी, माझ्यामधील चुका असतील किंवा माझ्यामध्ये त्याच्यामध्ये काय बदल करावा याबद्दलच्या कमेंट्स असतील, कसा वाटतो व्हिडिओ हे तुम्ही मला टाकत चला. चला पुढील प्रश्न पहा. खालून वरती घडी घातली, उजव्या बाजूने डावीकडे घडी घातली आणि पुन्हा पुन्हा तिरकी घडी घातलेली. आता जेव्हा ही तिरकी घडी उघडेल तर ही तिरकी घडी कोणीकडे येणार आहे? या बाजूला येणार आहे. तिरकी घडी उघडली आपण, ही खालच्या बाजूचं कुठे जुळतं हे लक्षात घ्या. पहा जेव्हा एखादी आकृती असते ना, या पद्धतीची आकृती असते, जेव्हा आपण ही तिरकी घडी घालतो तेव्हा हा कोणता भाग कुठे जुळतो तो समजून घ्या. हा भाग आहे, घडी घातल्यानंतर तो या भागाशी जुळतो.
कोणता भाग कुठे जुळतो पहा. हा भाग आहे तो या भागाशी जुळतो, त्यामुळे या भागाला काढलेली घडी कापलेला आकार तो या भागावरती जाणार आहे, तो वरती नाही जाणार. आडवी घडी असेल तर वरती जाईल. म्हणजे हे समजा लक्षात घ्या व्यवस्थित. तर आपण पाहत होतो की या ठिकाणी जे कटिंग आहे ते या बाजूला येईल. आता याचं पुन्हा पाण्यातील आरशातील केलं तर आरशातील केल्यामुळं हा भाग इथे या इथल्या इथे येईल, याचं या बाजूचं आहे त्या घडीचं या ठिकाणी येणार आहे. ओके, नंतर हे पाण्यामध्ये केलं, हा मोठा आकार होईल, या ठिकाणी मोठा आकार होईल, वरच्याचं पाण्यातलं इथे येईल. मग याच्यावरनं पहा बरं पर्याय कट पद्धत वापरा, कुठे येत आहे ते जागा पहा व्यवस्थित समजून घ्या. ही पर्याय क्रमांक 3 आणि पर्याय क्रमांक 4 कट होईल. आता राहिला पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 2. फरक समजून घ्या, हे आपल्याला फरक लक्षात आला पाहिजे. तो फरक पहा, हे दोन्ही बरोबर समोरासमोर आहेत आणि या ठिकाणी पहा, या ठिकाणी 2 मध्ये थोडंसं मागे पुढे आहे, त्यामुळे हे पण पहा, आडवं पण पाहिलं तर म्हणजे पर्याय क्रमांक 2 मध्ये आपल्याला ते बरोबर समोरासमोर यायला पाहिजे. आरशातलं असेल किंवा पाण्यातलं असेल ते बरोबर समोरासमोर येतं. 2 मध्ये ते खालीवर आहे किंवा बाजूला आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 ही चुकीचा आहे आणि उत्तर येणारे पर्याय क्रमांक 1. या पद्धतीनं प्रत्येक गोष्ट व्यवस्थित समजून घेत चला. चला पुढील प्रश्न तुमच्या स्क्रीनवर दिलेला आहे, पहा बारकाईनं विचार करा काय होतं इथं. पहा त्रिकोणी कागद आहे, खालून वर घडी घातली, डाव्या बाजूने घडी घातली, उजव्या बाजूनेही घडी घातली आणि घडी घातल्यानंतर कटिंग केलेलं आहे. आता कटिंग केलेल्याचे कशा पद्धतीनं कुठे आकार जातील हे समजून घ्या. हा त्रिकोण आहे, याचं इथे उघडलं तर इथल्या इथे त्याचं आरशातलं म्हणा पाण्यात तिरक्या आकारामध्ये आहे, आरशातलं म्हणलं पाण्यातलं म्हणलं काही फरक पडत नाही. या आकारावरनं पर्याय कोणता कट होईल हो? याच्यावरून पाहिल्या पाहिल्या पर्याय क्रमांक 3 आणि पर्याय क्रमांक 4 कट होईल. ओके, आता या ठिकाणचा पहा, हा कोपरा आहे तो या ठिकाणी जुळतो. रेषामध्ये काढून दाखवलं तर तुम्हाला सांगतो, ही रेष आहे ती या ठिकाणी जुळणार आहे, म्हणजे हा कापलेला आकार या ठिकाणी जाणार आहे, हे समजून घ्या. आणि तसंच वरचा जो कोपरा आहे तो या ठिकाणी जातो, त्या ठिकाणी जातो, त्यामुळे काय होणार आहे, या बाजूचा आहे त्रिकोण तो या ठिकाणी जाणार आहे. मग पहा बरं कोणती आकृती, पर्याय क्रमांक 1 उत्तर आहे. हे बारकाईने समजून घेतलं की अगदी व्यवस्थित गोष्टी समजतात आणि याचा सराव खूप महत्त्वाचा आहे. आरशातील पाण्यातील याचा सराव व्यवस्थित करा, तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजणार आहे. चला पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्न.
यामध्ये उजवीकडून डावीकडे घडी घातली, नंतर खालून वर घडी घातली आणि खालून वर घडी घातल्यानंतर तो आकार कापलेला आहे. आता डोळ्याने पहा, आपण आकृती काढून तर सोडवू शकतोच, पण या ठिकाणी त्रिकोणी आकार आहे. या त्रिकोणी आकारावर लक्ष ठेवा. याचं जर तुम्ही खाली पाण्यामध्ये केलं तर या ठिकाणी खाली तो त्रिकोणी आकार होणार आहे. खाली त्रिकोणी आकार पाहिजे. याच्यावरून कोणते पर्याय कट होतील पहा. याच्यावरून या ठिकाणी हा गोल होणार आहे. याचं उघडलं आरशातलं प्रतिबिंब, म्हणजे या त्रिकोणाला अजून एक त्रिकोण येणार आहे आणि नंतर गोल या ठिकाणी येणार आहे. म्हणजे या पद्धतीचा आकार पहा बरं कोणत्या पर्यायामध्ये आहे. केवळ त्रिकोणावरनं पाहिलं तर आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचता येतं, सर्व गोष्टी पाहत बसावं लागत नाही. पहा, त्रिकोण एक आहे, त्याचं शेजारी आरशात काढलं की दोन त्रिकोण होणार आहेत. दोन त्रिकोण फक्त पर्याय क्रमांक 3 मध्येच आहे. बाजूचा अर्ध गोल आहे, कोपऱ्या कोपऱ्यावरती येणार आहे, वरती येणार आहे, त्याचंच खाली येणार आहे. कारण कटिंग कधी केले, खालनं वर घडी घातल्यानंतर कटिंग केलेलं आहे, त्यामुळं पर्याय क्रमांक 4 हे त्याचं उत्तर असणार आहे. चला पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्नामध्ये पुढच्या पुढे आपल्या पुढे दिलेला आहे प्रश्न. या प्रश्नामध्ये उजवीकडून घडी घातलेली आहे, नंतर खालून वर घडी घातलेली आहे आणि नंतर कापलेला आहे. म्हणजे जी घडी घातलेली आहे वर, त्याचं खाली आपल्याला पाण्यातील प्रतिबिंब येणार आहे. पाण्यातील प्रतिबिंब पहा बरं, त्या त्रिकोणी आकाराचं पाण्यातलं प्रतिबिंब हे एकमेकाला चिकटून येणार आहे. याच्यावरून आपल्याला पर्याय कट करता येतात. पहा, केवळ बारकाईनं नजर आपण जर दाखवली तर ह्या गोष्टी आपल्याला साध्य झाल्या पाहिजेत की या ठिकाणचा जो त्रिकोण आहे तो त्रिकोण या ठिकाणी येणार आहे. याच्यावरून पर्याय कट करा. याच्यावरून पाहिलं तरी पर्याय कट लगेच होतात. पर्याय 1, 3, 4 मध्ये तो बाहेर पाहिजे होता त्रिकोणाचा टोक, ते आतमध्ये दिलेलं आहे किंवा त्या ठिकाणी त्रिकोण 3 होत आहेत, आपल्याला 1 चे 2 त्रिकोण होणार आहे. म्हणजे केवळ त्याच्यावरून पाहिलं तर उत्तर पर्याय क्रमांक 2 येतं आहे. म्हणजे हे आपल्याला डोळ्याने आपल्याला या गोष्टी आपल्याला यायला हव्यात. पर्याय क्रमांक चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर देतो आहे. पहा, चौकोनी कागद आहे, कोपऱ्यावरती उभा आहे, खालून वर घडी घातली, नंतर डाव्या बाजूने उजवीकडे घडी घातली आणि नंतर तो त्रिकोणी आकार कापलेला आहे. या त्रिकोणी आकाराचं जर आपण प्रतिबिंब काढलं तर ते कशा पद्धतीनं येईल हे समजून घ्या. पहा, या त्रिकोणी आकाराचं प्रतिबिंब कशा पद्धतीने येता येते. या ठिकाणी याचा आकार येणार आहे. पहा, एवढ्या याच्यावरनं तुम्हाला पर्याय कट पद्धत वापरता येते. याच्यावरून पर्याय क्रमांक 4 येणार आहे, कारण खाली त्याचं पाण्यातील प्रतिबिंब उलटा येणार आहे. उत्तर पर्याय क्रमांक 4 येणार आहे. म्हणजे हे डोळ्याच्या नजरेने या गोष्टी आपल्याला शिकल्या पाहिजेत, आपल्याला त्या आल्या पाहिजेत की ज्याद्वारे आपण उत्तरापर्यंत पटकन आणि चांगल्या पद्धतीनं परफेक्ट पोचू. याच्यासाठी सराव पाहिजे. आपला जर सराव असेल तर आपल्याला कुठली अडचण येणार नाही. त्याच्यासाठी नियमित आपला सराव असला पाहिजे. पहा, याच्यावरचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. व्हिडिओमध्ये माझं उत्तर सांगण्याच्या अगोदर तुम्ही उत्तर दिलं म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी सराव होईल. गुगल फॉर्ममधल्या प्रश्नपत्रिका आहेत, प्रत्येक घटकाच्या अगदी 15-15 20-20 प्रश्नपत्रिका आहेत याच्यामधल्या, तर याच्यामध्ये आपण सोडवू शकतो. चला पुढील प्रश्न पहा. घडी आता डावीकडून उजवीकडे घातलेली आहे, वरून खाली घातल्यानंतर नंतर त्याचं प्रतिबिंब आपल्याला पाहायचं आहे. आता पहा, तुम्ही जर या आकृतीचं वरती काढलं तर ते पाण्यातलं प्रतिबिंब होईल, हे उघडलं तर या ठिकाणी गोल होईल, या पद्धतीनं गोल होईल. मग याच्यावरनं पर्याय कट करता येतो. पर्याय क्रमांक 1 येणार आहे उत्तर. ओके, आता हुशार मुलगा काय करेल पहा. हुशार मुलगा या गोल अगोदर वरती उघडण्याऐवजी तो अगोदर आरशामधलं करेल. आरशामधलं केल्याबरोबर त्याच्या लगेच लक्षात येणार आहे या ठिकाणी अर्धा गोल आहे तो पूर्ण गोल होणार आहे आणि त्याचं वरती केलं आरशातलं येणार आहे, पाण्यातलं येणार आहे. म्हणजे पाण्यातलं येणार आहे म्हणजे 2 गोल होणार आहेत, एक गोल आहे तो 2. आरशातलं पाण्यातलं होताना अर्धा आहे तो पूर्ण होतो, एक असेल तर 2 होतात, 2 असतील तर 4 होतात, 4 असतील तर 8 होतात, 3 असतील तर 6 होतात. म्हणजे आकृत्या त्या पद्धतीनं दुप्पट होतात हे आपल्याला लक्षात येईल. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण.
त्रिकोणी कागद आहे, त्रिकोणी कागदाचं समजून घ्या. पुन्हा एकदा त्रिकोणी कागदाचं व्यवस्थित समजून घ्या. त्रिकोणी कागदाचा कोणता भाग कुठे जुळतो हा समजून घ्या. या ठिकाणी पहा, या ठिकाणी दाखवलं मी तुम्हाला. आता जेव्हा वरून घडी घातली जाते तेव्हा वरचा हा जो कोपरा आहे तो या ठिकाणी खाली जुळतो. ही रेषा आहे ती या भागाशी जुळते, ही बाजू आहे या बाजूशी जुळते. तर या बाजूची रेषा आहे, बाजू आहे ती या बाजूशी जुळते, हे समजून घ्या. म्हणजे वरच्या बाजूने केलं तर. आता जर या बाजूने घडी घातली तर हा कोपरा या ठिकाणी जातो. ही बाजू आहे, ही बाजू या बाजूला जुळते, तर ही बाजू आहे ती या बाजूला जुळते. म्हणजे कुठला आकार कुठे जातो हे समजून घ्या. पाहूया आपण हा प्रश्न सोडवूया आपण. पहा, आता पहिल्यांदा सोपं असतं वरची बाजू खाली उघडणं किंवा खालची बाजू वर उघडणं. आता हा जर कोपरा उघडला आपण, खालनं जो आहे कटिंग ते वर उघडलं तर काय होणार आहे हो? हे इथपर्यंतच आहे कटिंग, ते इथपर्यंत जाणार आहे, म्हणजे हे या ठिकाणी जुळणार आहे. म्हणजे याच्यावरनं पर्याय कट करायचं म्हटलं तर आपल्याला पर्याय कट करता येतात. पर्याय क्रमांक 1 कट होईल, पर्याय क्रमांक 4 कट होईल, इथं तसा आकार येत नाही आहे. आता हे दिसलं पण पाहिजे तुम्हाला. आता इकडली बाजूची घडी उघडली तर काय होतं पहा. बाजूची घडी उघडली तर हा कोपरा या ठिकाणी जुळलेला असतो. मग हा कोपरा उघडल्यामुळे काय होतं, याचं या ठिकाणी प्रतिबिंब येतं, या भागाचं या ठिकाणी येतं. पहा बरं, याच्यावरून आता उत्तरापर्यंत तुम्ही जाऊ शकता, पोहोचू शकता. आता कापलेला आकार पहा, म्हणजे आता तो सरळ येणार नाही. पहा, थोडंसं इथं तुमचे गोंधळ होण्याची शक्यता आहे. हां, पर्याय कट पद्धत वापरायची, काय अडचण नाही आहे. तिरका आहे का सरळ आहे हे समजून घ्या. की आता तुम्ही सरळ आकार काढला की तुम्हाला वाटलं 1 नंबर आणि 4 नंबर तर त्याच्यावरून तुम्ही कट करचाल, काहीच हरकत नाही. आता मला सांगा, या ठिकाणी कापलेला जो तुकडा आहे, म्हणजे या ठिकाणी कापलेला तुकडा आहे, जेव्हा हा कोपरा या ठिकाणी जाणार आहे तेव्हा हा कापलेला तुकडा इथला कट होणार आहे. हा या ठिकाणी कापलेला पाहिजे. या कोपऱ्यामधला या ठिकाणचा तुकडा या ठिकाणी जाणार आहे, म्हणजे या ठिकाणी कटिंग होणार आहे. मग हे कटिंग पाहिजे आपल्याला, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 2 येणार आहे. पर्याय क्रमांक 3 मध्ये हा खूप मोठा आकार दाखवलेला आहे, त्यामुळे तो येणार नाही. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. म्हणजे या पद्धतीनं आपण जर प्रश्न सोडवले तर अगदी व्यवस्थित समजतात आपल्याला आणि हे सरावाने आपल्याला सगळ्या गोष्टी शक्य होतात. चला पुढील प्रश्न घेऊया आपण. पुढील प्रश्न त्रिकोणी आकारच आहे. खालून वर घडी घातली, डाव्या बाजूने घातली, उजव्या बाजूने घडी घातली आणि वरती कटिंग केलेलं आहे. आता या ठिकाणी हा कोपरा जर आपण उघडला, हा कोपरा जेव्हा वरती उलगडेल तेव्हा हा या ठिकाणी होईल. या बाजूचा कोपरा, हा कोपरा या ठिकाणी उघडला तर या ठिकाणी गोल होईल, या ठिकाणी अर्ध गोल होणार आहे. याच्यावरून पाहिल्या पाहिल्या पर्याय क्रमांक 1 कट होणार आहे. आता वरचा कापलेला खाली येणार आहे, म्हणजे इथं तुम्हाला कसा पाहिजे, अर्ध गोल पाहिजे. मग पहा बरं, तो अर्ध गोल याच्यावरून पर्याय क्रमांक 2 कट होईल. ओके, आता हे कापलेले तुकडे बाजूला जाणार आहेत का, कुठे जाणार आहेत पहा, समजून घ्या की या बाजूला इथे कुठलाही कटिंग जाणार नाही. संबंध काय येतो त्याचा कटिंग जाण्याचा? तर हा आकार जुळवला तर तुम्हाला हा कोपरा आहे तो या ठिकाणी येणार आहे, खालचा कोपरा या ठिकाणी येणार आहे. म्हणजे या ठिकाणी जर तुम्ही आकृती उघडली, ही जर बनवली तर या ठिकाणी ही आकृती बनवली तर या ठिकाणी ही आकृती बनवली तर या ठिकाणचं कटिंग बाजूचे जे अर्ध गोल आहे तिथलं कुठलं कटिंग तिथे येणार आहे, कारण तिथं कटिंगच केलेलं नाही. कारण हा कोपरा जो जातो तो या ठिकाणी जातो. नंतर हा कोपरा आहे, हा कोपरा उघडला तर हा कोपरा या ठिकाणी जातो. मग तसं कटिंगच कोपऱ्यावरती केलेलं नाही, त्यामुळं साईडला बाजूला गोल येणार, अर्ध गोल येणार नाही. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 3 असणार आहे. चला पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्नामध्ये या त्रिकोण आहे त्याची घडी घातलेली आहे, डावीकडून उजवीकडे घडी घातलेली, उजवीकडून डावीकडे घडी घातलेली आणि नंतर कापलेला आहे आकार, नंतर पुन्हा अजून एक घडी घातलेली आहे आणि कापलेला आहे आकार. आता फक्त आपण एवढी घडी उघडूया. एक घडी उघडली तर ही घडी या पद्धतीने येणार आहे. मग तेव्हा हा कापलेला आकार या ठिकाणी येणार आहे. ओके, मी तो संपूर्ण चौकोन होणार आहे आणि नंतर हे आपल्याला दिसायला लागणार आहे.
हे दिसायला लागल्यानंतर या ठिकाणी कापलेलं तुम्हाला दिसणार आहे या ठिकाणचं, आणि हे जेव्हा उघडेल तर या ठिकाणी त्याचं आरशातलं प्रतिबिंब येणार आहे. हा चौकोन आहे तो या ठिकाणी एक चौकोन येणार आहे. मग पहा बरं कोणत्या पर्यायामध्ये आहे, पर्याय क्रमांक 3 मध्ये उत्तर आहे. म्हणजे या पद्धतीनं विचार केला पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही विचार करायला लागला तर सर्व गोष्टी अगदी व्यवस्थित तुम्हाला समजतात. पहा शेवटचा प्रश्न पहा या भागातला. या ठिकाणी त्रिकोणी कागद आहे. पहिल्यांदा उजवीकडून डावीकडे घडी घातली, आकार कापलेला आहे. म्हणजे हा जर आकार आपण इथल्या इथे काढला तर या पद्धतीने आकार होणार आहे. याच्यावरनं पर्याय कट करा. पहा तो आकार जो आहे तो कशा पद्धतीने पहा, तिरका आहे का सरळ आहे. हा सरळ आकार आहे म्हटल्यानंतर हे तिरके आकार होतील का? हे तिरके आकार होणार नाही. उत्तर पर्याय क्रमांक 4 येणार आहे. उत्तर पर्याय क्रमांक 4 येणार आहे. पुन्हा याच्यामधला पहा, ही जर घडी आपण या ठिकाणी उघडली तर या घडी उघडल्यानंतर या ठिकाणी असा छोटा चौकोन होणार आहे आणि तो इकडे उघडला की या ठिकाणी अजून एक चौकोन होणार आहे. म्हणजे याच्यावरून पर्याय क्रमांक चौकोनाच्या याच्यावरून पाहिलं तर पहिला आणि दुसरा हा पर्याय कटच होत आहे. आता 3 आणि 4 मधले चौकोन आहेत, खालचे आकार जे आहेत ते खालचे आकार सरळ इथं कापलेला आहे, तो तिरका होणार नाहीये. तिरका का होणार आहे? त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 4 येणार आहे. ओके, धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये.